इकडे तू मस्त टाकलाय. उकरे तापलाय तापलाय. ए बाबा हळू.
एक साईडला तुझ्या एक काढूया साईडला.
सुंदर शिलवाणी हे बघा. मॉर्निंग, गुड मॉर्निंग काय चाय पी लो बाबुड्या. प्रशांतचा बागाबागीचा कार्यक्रम. ऐक, पोरगी कुठे आहे? पोरगी व्हिडिओ बघते का आपले? राजू कुठे गेला? राजू दादा आहे मनानं साधा. शेठ शेठ पाणी घेऊन आले. शेठ साहेब पाणी बघा, तिकडे बघा साहेब. कोण नाही व्हिडिओ काढतो साहेब. प्रागतिक विद्यालयाचे संस्थापक, संचालक. हा चालेल, संचालक. बघा साहेब आमचे कामं करतात यार. मुलांची सेवा, मुलांची सेवा करताना गोरगरिबांना दान. बाळांनो सुप्रभात. उठा उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानांची वेळ झाली. ते वेड्या कुठं चाललास? हां, असं गुड मॉर्निंग बोला माझ्या सबस्क्रायबर लोकांना, माझ्या मित्रांना, आपल्या भावंडांना, तुमच्या बहिणींना, तुमच्या वहिनीला सबस्क्राईब बोला. सबस्क्राईब कर ताई. ताई म्हणजे ती तुमच्या वतीने ताई. आईला चिक्कल कुठं बनवत आहे? एकुलता एक तर जीव मी संसार चिटुकल्या चिटुकल्या पिटुकल्या करतो वेड्या. चलो, हा आपला आजचा भटकंतीचा दिवस आहे. सांग यांना, सांग, शेअर कर, लाईक कर, सबस्क्राईब कर वेड्या. जाऊ दे, मी तुमच्यावर प्रेम करतो मुक्या प्राण्यांवर. तुम्हाला आंघोळ घालतो. मी नाही केली तुम्ही तरी घाला. चलो राजू दादा, काय आजचा विषय?
हा राम राम.
आजचा विषय काय बोल?
आता आपण जाणार आहे बहुतेक कुठे? नारळ जाणार आपण, नारळ.
<laughs> ओके, पुढचं.
तिथून बहुतेक जाऊ आपण बाबल्याकडे जाऊ, म्हणजे आपला रोहित खडे, आपला खांडेकर म्हणून मित्र आहे एक, रोहित खांडेकर, वेड भटकंती त्याचं चॅनल आहे, तिकडे जाणार आपण.
हम्म, हम्म. वेळ भटकंतीचे. हम्म.
त्याच्यानंतर काय माहिती कुठे जाणार आहे.
ते हे काय विषय चालला इकडे?
ते नळ बांधतायत, तोडतायत. पार्ट टाइम जॉब आहे प्लंबरचा.
आमच्या इकडे प्लंबिंग वगैरे करून भेटेल. आम्ही असेच आमच्या मंडळाचे हाच नळ लावलेला आम्ही मंडळाला आमच्या.
हा चोरून घेऊन जातात माणसं.
हम्म, आणि आमच्या इथले बाथरूममधले नळ चोरून घेऊन जातात, तर त्याचा आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे
संडासातले नळ चोरून घेऊन जातात.
हा तोडतात,
प्रसाद साटम यांना.
मीच तोडलाय ना
तू आयला
माझ्या.
काढतो.
चुकी झाली, चुकी, क्षमा माफ काकांची, क्षमा क्षमा काका, ठीक आहे, चुकी झाली.
तर मंडळी, आपण चाललो आता आपल्या प्रिय मित्राकडे काकांना भेटायला, खास करून त्या मित्राच्या घरी म्हणजेच वेड भटकंती चॅनलच्या मालकाला भेटायला. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे ह्या नदीवर. डॅम बघा, इथून पुढे डॅम आपण एक्सप्लोर करणार ना. कुठे, या साईडला की या साईडला दादा?
डॅम त्या साईडला आहे.
ओके, इथे पाठी डॅम आहे.
डॅम तिकडे आहे आपला.
हा नजारा बघा काय भारी आहे यार. वा, फील दिस वाईब. चलो चलो बाबा, रोहित दादांच्या घरी जायचं आहे. फायनली आलेलो आहोत आपण आपल्या मित्राच्या वाड्यावर. समोर समोर साहेब आहेत आपले, दाखवतो तुम्हाला. एक मिनिट द्या. चरण आपले धुवून आत जाऊया. पंढरी शेट पडके आला नो,
मग आता हे- या कोण आहेत मग?
दाखव रे. त्यासाठी आम्ही येतो रोहितच्या घरी स्पेशली ह्यासाठी.
इथं इथं
काय पाहिजे?
काजूच्या बिया आता भाजूया.
त्याला द्या.
फ्लॅश का मारलाय? मी गोरा आहे.
तर मित्रांनो, हा नारळ थोड्याच वेळात आपल्या हातात दिसणार आहे. फुल पद्धतशीरवाले अंगण बघा भावाच्या आपल्या घरचं. थोड्याच वेळात आपण नारळ काढायचे. विषय असा आहे की पाऊस पडतोय आणि इकडे बिया भाजाभाजी चालू आहे.
हे चहा घ्यायचे पोरांनो.
ओ my God, माग काय भजी.
भजी नंतर मागून देणार आहे.
kokani लहान माणूस,
हे चहा कमी का थोडी चहा काय?
बिया भाजाभाजी केंद्र.
बमल्या पकडायला कुठं आहे?
ए बाबा हळू.
थांब थोडे एक साईडला कर तुझ्या, एक काढ बघूया साईडला.
मारी गोल्ड नाही रे, ग्रँड मारी आणि टोस्ट वार दुनिया.
बरोबर. तो सर
आणि तिकडे करपल्या बघ प्रशांत.
पडलं एक दोन तीन.
या आपण चहा पिऊया, बा टोस्ट खाऊया, नंतर बिया खाऊया, नंतर नारळ खाऊया. आणि राजूदा हाऊस जोश. हा
आपले
बिड्डे काय?
नको, कुठं नको,
आम्ही दहावाले बसलो.
आम्ही पार्ले खाणार आहे. नको ते काय काढू नको. हे बघ
आपल्या दिसणार नाही अजिबात ना.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, रोहित दादाची कृपा आणि माझ्या मित्राची.
काळ गेला की
काढ काढ. हा तर मंडळी, बंधूंनो, भगिनींनो, त्याला काढायचं आपल्याला. दिसतो का तो? दिसत आहात का प्रेमाने? कोयती पण कोयती. आता मी काढणार नाही. अडकलाय. काढ काढ, खेच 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 खेच. तुटणार तुटणार. निघाला निघाला निघाला. चल आला. ए ए ए ए ए ए इन्नो अदे इन्नो अदे.
चला, आपलं एक भेटला.
पाणी आहे भरपूर, चल. हम्म पद्धतशीरवाली
नारळ तयार झाला.
इकडं वास कर वास कर. पावर. हे बघा नारियल पार्ट टू. भाई इसको निकालने का अभी.
अरे
हा भेटणार की नाही आपल्याला, चलो देखते हैं अगली वीडियो में. वीडियो में लगे रही है तब तक मैं इसको निकालता हूँ. भाऊ मी काढू काय?
जरूर.
हं? चल. आता सहाय्यक कामगार थकलेत, Sai Revle काढत आहे. एक मेहनत करणारे, दुसरा मेहनत करणारा आणि तिसरा हा खाणारा, आयता खाणारा. बांधकाम राजू दादा, मी कोटकरचं बांधकाम चालू आहे आणि मी Sai Revle, तुमचं स्वागत आहे <laughs> आपल्या दुसऱ्या नारळमध्ये. दुसऱ्या नारळाची मजा. आणि तिकडे बिया भाजाभाजी चालू आहे आणि इकडे बांधाबांधी चालू आहे आमची. क्या लगता है इस टाइम निकालेंगे?
मिशन सक्सेसफुल होणार म्हणजे होणार.
होणार काय? हे काय करताय दोघं? तर हे माप घेत आहेत. <laughs> पडू दे रे, मी पकडतो. अब तेरा क्या होगा कालिया. चंगू मंगू आलेत मस्तपैकी. भावानं तुमच्या काढलाय. नारळ संपले, बिया संपल्या, पण यांची अजून भांडणं काय संपत नाहीत. तर मंडळी खूप मजा केली भावाच्या घरी. नारळ खाले मस्त, बिया बिया खाल्या पद्धतशीर वाल्या. आता जाऊया धरणावर. गेट बघा गेट. हे हळूहळू राजूदा. जोरदार आगमन झालंय पावसाचं. बाप रे किती लांब आहे रे. होय, अशक्य सुंदर असा नजारा आणि माझे मित्र येत आहेत. हा. मित्रांनो, तुम्ही आता बघणार आहे बाहुबली धबधबा.